नमस्कार मित्रांनो. मित्र प्रवीण भाऊ जळगाव येथे ड्युटी करायचा. तो सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला होता. आता पोळ्याला सुट्टी नाही, सर्व स्टेट गव्हर्नमेंटच्या ऑफिसला सुट्टी, त्यामुळे गाडीत अपडाऊन करणारे फार कमी होते. तो अमळनेरवरून जळगावला अपडाऊन करत होता. जळगाव येथे सर्व्हिस होती आणि पोळ्याचा दिवस होता, पण सेंट्रल गव्हर्नमेंटला अशा सुट्ट्या कमीच असतात. बस तो निघाला, दिवसभर ड्युटी केली. गाडीत सुमसाम, सण असल्यामुळे सकाळची गाडी पण एकदम सुमसाम होती. संध्याकाळी आला स्टेशनावरती. आता 6:45ला येणारी गाडी 5-10 मिनटं थांबते, 6:50 किंवा 7ला ती जळगाववरून निघून जाते. हा बसला, प्लॅटफॉर्म एकदम शांत, कारण पोळ्याचे दिवस, पोळ्याची अमावस्या. आता सणाचे दिवस म्हटलं म्हणजे गाड्यांना गर्दी कमीच असते. आता प्रवीण भाऊ नेहमीप्रमाणे मागच्या डब्यात बसायचा नेहमी, सर्व त्याचे अपडाऊनचे मित्र वगैरे मागच्या डब्यात बसायचे. आता कोळसा इंजिन होतं. आता ही बरीच जुनी गोष्ट आहे, म्हणजे 1985चा काळ होता, कोळसा इंजिन. गाडी लेट झाली. आता प्लॅटफॉर्म सुमसाम, रात्र होऊन गेली. आता पावसाळ्याचे दिवस, झिमझिम झिमझिम पाऊस येत होता. शेडमध्ये बसला, प्रवासी फार कमी. आता गाडी तेव्हा गाडी एक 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 गाड्या एक्सप्रेस निघत होत्या. आता एक कोळसा इंजिन काही झालं असेल बिघाड, उशीर आली. बरोबर 9 वाजता जळगाव स्टेशनावरती भुसावळ सुरत पॅसेंजर आली. आता नेहमीप्रमाणे मागच्या डब्यातच बसणारा हा लगेच त्याला सवय होती, सर्वात शेवटच्या डब्यात तो गेला, तिथं बसला. गाडी पूर्ण खाली होती, पण नेहमीच्या सवयीप्रमाणे आपल्या शेवटच्या डब्यात बसू बा, एखादा कोणी अपडाऊनवाला आलेला असेल काही कामानिमित्त वगैरे. आता सर्वांना तर सुट्टी आहे, पण काही लोक येतात सुट्टीच्या दिवशी काही कामाला, म्हणून तो मागच्या डब्यात बसला. मागच्या डब्यात बसल्यानंतर काय आलं, त्या डब्यात फक्त 5-6 प्रवासी होते, कोणीच नाही. आणि शेवटचा डबा नंतर माल म्हणजे पार्सलचा डबा असतो आणि त्याच्यानंतर गाडचा डबा. आता शेवटच्या नेहमीप्रमाणे शेवटच्या डब्यात बसला, कारण डब्यात 5-6 लोक, कोणीच नाही. गाडी जळगाववरून सुटली, 9ला गाडी आली, 9:15ला तर सुटली. 15 मिनटात थांबून 1 नंबर प्लॅटफॉर्मवर लागली होती ती.
कारण गाडी एखादी लेट झाली ना पॅसेंजर, तर मग एक्सप्रेस गाड्यांचा टाईम झाला असतो त्या सोडत राहतात, म्हणजे ही गाडी अजून जास्त लेट होती. झाला गाडी सुटल्यानंतर पॅसेंजर ती गाडी हळूहळू हळू जाऊ लागली. प्रवीण भाऊ एकटाच होता, मित्र वगैरे कोणीच नाही, गप्पा मारायलाही कोणी नाही. बस जळगावरून सुटली, गिरणा पूल ओलांडला, पाळधी आला. पाळधीला डब्यात कोणीच चढले नाही, कारण सर्वात शेवटचा डबा आणि झिमझिम पाऊस चालूच आहे. पावसाळ्याचे दिवस त्यामुळे लोक शेडमध्ये थांबायचे आणि मध्ये लगेच समोर जो डबा आहे त्याच्यात घुसायचे, शेवटच्या डब्यापर्यंत कोण येतो. मग पाळधीवरून गाडी सुटली, चावलखेडा आला. चावलखेड्याला सुद्धा डब्यातले जे 4-5 होते ते पण उतरले, फक्त एक प्रवासी राहिला. दूर बसलेला होता, वयस्कर मनुष्य होता. विचार करायला लागला की जावा त्याच्याशी गप्पा वगैरे मारा, आपला टाईमपास होत नाही. हा विचार करतोच होता. मग त्यांनी विचार जाऊ द्या, खिडकीत बसून बाहेर गंमत पाहत होता. डबा एकदम शांत सुमसाम. बाहेर पावसाचा जोर वाढला, पाऊस जोरात सुटला आणि प्रवीण भाऊ करमत नव्हतं. त्यावेळेला काही मोबाईल वगैरे असं काही नव्हतेच, त्याच्यामुळे एकटं बसून बाहेरची गंमत पाहायचं म्हटलं तर पाऊस चालू आहे, त्यांनी खिडक्या वगैरे बंद करून घेतलं. गाडीमध्ये मंद लाईट, एक दोन लाईट चालू, बाकीचे सर्व बंदच होते. प्रवासीच नाही आणि कोण कोण बसल्यानंतर जो तो लाईट लावून घेतो, हे पण एक दोन लाईट चालू होते फक्त. धरणगाव आला. धरणगावला वाटलं की बा धरणगावला भरपूर लोक चढतील, पण जोरात पाऊस असल्यामुळे त्या डब्यात कोणीच चढले नाही. जो एकुलता एक प्रवासी होता तो पण उतरून गेला. आता प्रवीण भाऊ राहिले एकटे. ते उठले, सर्व मिळून पूर्ण डबा चेक केला, डब्यात तर कोणीच नाही. बापरे, आपण एकटेच आहे, जाऊ द्या काय करा दादा, धरणगाव सुटलं का अमळनेर येईल. आणि येऊन सीटवर बसले. धरणगावरून गाडी सुटली, एकही प्रवासी चढला नाही. आणि गाडी सुटल्यावर एकदम त्यांचं लक्ष गेलं, दरवाज्यात एक माणूस उभा होता. अरे कोणी हा? 40-50 वर्षाचा मनुष्य, पांढरी पॅन्ट, पांढरा शर्ट, केस विस्कटलेले, डोळे असे वटारलेले. हो बापरे, कोणी हा, भिकारी तर नाही? हो खरंच तो भिकारीच होता. तो हळूहळू हळू आला, आपल्याला कसं दिसलं नाही, गाडी सुटली तोपर्यंत, गाडी सुटल्यावरच आपण डब्यात फिरलो ते नव्हतं, हा आता दरवाज्यात कसं काय, का चालत्या गाडीत चढला असेल ना. प्रवीण भाऊ विचार करू लागला. आला, सिंगल सीटवरती बसला खिडकीत आणि त्याची गंमत पाहू लागला. तो काय करतो, तो आला, याच्यासमोर उभा राहिला. तर दादा मला 10 रुपये द्या. हां, 10 रुपये कशासाठी पाहिजे तुला? मला चहा प्यायचा आहे. प्रवीण अरे एवढ्या रात्रीच्या वेळेला काय चहा पितो? साहेब 10 रुपये द्या ना मला, मी जास्त मागत नाही. आता प्रवीण भाऊला वाटलं काय करायचं. प्रवीण भाऊंनी खिशात घातला, त्यावेळेला 10 रुपये म्हणजे खूपच मोठी मोठी अमाऊंट होती. मग त्यांनी 10 रुपये त्याला देऊन टाकले. त्याने घेतलं, त्याचे आभार मानले आणि तो डब्यात इकडे तिकडे फिरायला. प्रवीण वाटलं हा भिकारीच आहे कसा. तो परत आला, साहेब काहीतरी द्या हो, मला भूक लागली आहे. प्रवीण, अरे इतकं तुला 10 रुपये दिले ना. साहेब केव्हा दिले तुम्ही, मला तर दिले नाही. आता आपण डोक्याला हात लावला, अरे भिकारी असेच करतात, मागतच राहतात. तो जा तिकडे बस. भिकारी मग गाणे म्हणू लागला, पिक्चरची गाणे, इकडे तिकडे कुदायला लागला, नाचायला लागला. बापरे, हा पागल बस आणि नाचायचा याच्या जवळचे, द्या ना साहेब, असं काय भाव खातात, मला पैसे द्या. बापरे, याच्यात सुटकारा कसा पाडायचं, याच्यापासून सुटका कशी करायची. प्रवीण भाऊ विचार करू लागला. पागल त्याच्या भोवती फिरतच होता, नाचत होता, कुठं होता. मग परत तो दूर चालला गेला. प्रवीण म्हटला तर करायचं काय, कुठं जायचं, डब्यात आपण एकटा, हा आपल्या मागे लागला आहे, याला पैसे दिला सुद्धा पुन्हा पुन्हा पैसे मागतोय. बस तो भिकारी मस्त नाचायला लागला. अरे एवढा वयस्कर माणूस आहे, 50 अशी ना, केस उचकलेले, डोळे वटारलेले, दात वाकडे तिकडे दात होते त्याचे, एकदम भिकारीच तो, कसाही कपडे होते त्याच्याजवळ, काहीच नव्हतं, पिशवी नाही, काही नाही, काहीच नाही. मस्त तो नाचतोय आणि यांच्याजवळ पैसे मागतोय. पुन्हा तो मागे लांब गेला, हा नाचायला लागला. प्रवीण भाऊला भीती वाटली की हा पागल आहे, मेंटल माणूस आहे, काय करीन सांगता येत नाही आपल्याला, हमला करीन, भुसकून घेईन, काय करीन. किती कपडे कसे त्याचे, पांढरे सफेद पॅन्ट शर्ट पण किती घाणेरडे होऊन गेलेले आहेत, फाटलेले काही कपडे आहेत, डोळे वटारलेले. तो त्याचं गाणं मस्त पिक्चरचं गाणं म्हणतोय, मस्त नाचतोय. त्याने सुरू केलं, गुमनाम है कोई बदनाम है. बापरे, ते गाणं ऐकता बरोबर प्रवीण भाऊच्या अंगाला एकदम काटे आले. अरे हा पागल काय आपल्याला काय करेल आता, हा पागल माणसाचा काही भरोसा नसतो. उठून पटकन दुसऱ्या डब्यात बी जात येत नाही. आणि पॅसेंजर गाडी, एक प्रत्येक डबा सेपरेट असतो, एका डब्यातून दुसऱ्या डब्यात जायला मध्ये बंदच असतो तो दरवाजे, मधले जॉईन केलेलं नसतं. त्याला वाटलं चालतं या पागलचा सुटका करण्यासाठी आपण पुढच्या स्टेशनवर उतरून जाऊ. बस भोणे आले. भोणे स्टेशन आल्यानंतर अगदी लहानसं स्टेशन, काही प्रवासी, पाऊस चालूच होता, उतरले असतील. याने हा गेला, हा दरवाजाने उघडला, हा दरवाजा तो उघडला आणि याला वाटलं की आता आपण फक्त एक बॅग होती ती खांद्याला लटकवली टिफिनची, आणि तो खाली पण इतका पाऊस चालू होता की इथं उतरून आपण पळत पळत जाऊन पुढे जाऊ हा विचार करतो. तेवढा तो पागल त्यांच्या जोडाला, साहेब उतरू नका ना हो, मला भूक लागली, मला काहीतरी खायला द्या, मला पैसे द्या. बापरे, प्रवीण भाऊन त्याच्याकडे बघितलं, अरे छप तू उतर खाली. तो नाही म्हणत, तेवढ्यामध्ये गाडी सुरून गेली. प्रवीण म्हणाला, अरे बापरे, पावसामुळे ना याने याच्याशी बोलण्यात आपला वेळ गेला, आपण उतरून तरी गेलो असतो. मग प्रवीण भाऊ आला पुढे येऊन बसला बस. आणि गंमत पण गाडीतले लाईट एकदम मंद, 2-3 लाईट होते ते ऑटोमॅटिक बंद होऊन गेले. अरे कोणी बंद केले लाईट, गाडीत तर आपण आहे ना, हा आहे पागल आहे. बस मग पागलला काय, तो मस्त नाचायला लागला, पुढे गेला पुढं, आणि एकदम प्रवीण भाऊ घाबरला. तो नाचता नाचता ना डायरेक्ट वरच्या छतावर उंच असं उडाला आणि छताला धरून डान्स करायला लागला. आता प्रवीण भाऊची सटारली, बापरे, हे काहीतरी पागल माणूस असं इतकं उंच कसं झालं. आणि छताला हात टेकवत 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 ते पुढे येतोय, मागे जातोय, नाचतोय, गाणं म्हणतोय वेगळे, पिक्चरचे जोरजोरात गाणे म्हणतोय. प्रवीण भाऊ एकदम उठून उभा राहिला, काय करायचं, पळत गेला. त्याला वाटलं की ह्या दरवाजातून आपण त्या साईडला ह्या दरवाजातून आपण उतरून जाऊ, पण चालत्या गाडीत कशी उतरा, पण चला दरवाजा परत जाऊ, पळत पळत येता एकदम त्याच्याकडे, कारण तो दरवाजात हजर, अरे हा आपल्या पाठीमागे तर पुढे कसं आला, बापरे. प्रवीण भाऊ पुन्हा मागे पळाले, इकडच्या दरवाजात येताच इकडच्या दरवाजा जोडतो. प्रवीण सरला की हे काहीतरी पिशाचे, हा पागल आहे परंतु पागलचे पिशाचे, आता हे आपल्याला सोडणार नाही. आता मोठमोठे ओरडायला आलं, वाचवा वाचवा. डब्यात कोण आवाज ऐकणार, बाहेर पाऊस चालू, डब्यात मंद लाईट, डब्यात कोणीच नाही. केलवाण्या नजरेने इकडेच पाहत होता प्रवीण भाऊ, जिकडे पळायचा तो समोर यायचा. हे नशीब की त्याने प्रवीण भाऊला पकडलं नाही. प्रवीण भाऊंपासून थोडंसं दूरच राहायचा, तो पळत यायचा, प्रवीण भाऊ जवळ होता छतावर, दोघं हात छताला चिटकून द्यायचे त्याच्या, याच्या पुढे येऊन जम मारायचा. हा घाबरून पडायचा, अंगाला थरकाप, अंगाला काटे आले प्रवीण भाऊच्या. बापरे, आता करायचं काय, अगदी केलवाना चेहरा झाला, ओरडायला लागला, वाचवा वाचवा वाचवा. चालत्या गाडीत कोण वाचवायला येणार आहे. प्रवीण भाऊ समजलं का आता आपण संपलो. तेवढ्यात गाडी थांबली. प्रवीण भाऊने बघितलं, शेवटचा डबा आणि दूर टाकरखेडा स्टेशन, स्टेशनावर डबा आलाच नव्हता, स्टेशनाच्या बाहेर होता. मग काय, प्रवीण भाऊला वाटलं की बुवा चला आता तरी उतरू. प्रवीण भाऊ खाली उतरला, खाली उतरला प्लॅटफॉर्म डब्यात थोडंसं पुढे पळत जायला लागला. तेवढ्यामध्ये तो समोर पुढच्या दरवाजाने समोर उतरून गेला. ओ बापरे, तो खाली हा पागलसुद्धा उतरला, चला आता आपण डब्यात चढू. पुन्हा तो डब्यात चढून गेला प्रवीण भाऊ आणि गाडी सुटली तिथून. गाडी सुटल्यानंतर त्याला हास्य वाटलं, चला तो पागल खालीच थांबून गेलेला आहे, खाली राहून गेला. आला पुन्हा एका सीटवर बसला, समोर बघतो तो पागल समोर हजर, समोर जोरजोराने हसत होता. साहेब कसं फसवलं तुम्हाला, हो बाप रे, काय करा, आपण पुढच्या डब्यात तरी चढलो असतो, पण हा समोर होता, उतरून समोर उभा आहे, काय करणार झाला. प्रवीण भाऊ एकदा घाबरले, इलाजच नव्हता. टाकरखेडा गाडी सुटली, बरेच पुढे यायला लागली. आता काय कुणास ठाऊक. आणि अचानक गाडीचा स्पीड कमी झाला, कमी झाला आणि गाडी एकदम थांबली. कशासाठी थांबली प्रवीण भाऊला समजत नव्हतं. पटकन दरवाजा उघडला, पाहिलं बाहेर तर आंबाऋषीची टेकडी दिसत होती. बस ती टेकडी ओलांडली का लगेच अमळनेर. पण तेवढ्यात तो पागल त्याच्या जवळ आला. प्रवीण भाऊने मात्र आता विचारच केला नाही, क्षणाचे विचार न करत त्यांनी फटकन उतरले आणि पळत सुटले. पट्टा धरून धरून जोरदार पाऊस येत होता, खडीवरून त्यांना पडता बी येत नव्हते. धापा टाकत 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 आले, त्यांनी तो डबाच पास केला. पुढच्या डब्यात पुढच्या डब्याचे दरवाजे बंद, कारण पावसामुळे बंद. एका जोरजोरात दरवाजा ठोकला, कोणी उघडला आणि पटकन उतरले, परत पुढे पुढे गेले. पुढच्या एक डबा डब्याचा दरवाजा उघडा दिसला, चला आपण त्यांना पकडू. तेवढ्यात गाडी परत सुरू होऊन गेली. आता इथं आउटरने गाडी का थांबली होती? प्रवीण भाऊला समजल्याला मार्गच नव्हता. गाडीने इतकं एकदम स्पीड पकडला, कशाचे प्रवीण भाऊने तरी एका डब्याचे पायरी होती, पटकन दांडा पकडला, कारण खाली खोल होता रस्ता आणि डबा येतो, कसं तरी पळत पळत दांडा पकडला आणि चढायला लागले. पण काय, प्रवीण भाऊचा पाय हातच सटकला ना दांड्यावरून, भाड दिशे प्रवीण भाऊ खाली खडीवर पडलेत. गडबडत गडबडत गेलेत. एवढं नशीब की त्यांच्या टिफिन त्यांच्या खांद्यात अटकलेली होती. धडपडत उठले, आजूबाजूला पाहायला काही नाही, गाडी निघून गेली. थरथर कापत उभे राहिला, काय करा. समोर समोर दूर आंबरशी टेकडी दिसत होती आणि बस आणि असं वळण होतं. तर घोडमध्ये ते पुढे जे रेल्वे गेट वगैरे सो एखाद्या रेल्वे गेट बंद केलं नसेल, काही काय प्रॉब्लेम असेल त्यांना माहिती, पण तिथं कसं काय रेल्वे थांबली. त्यांना म्हटलं जाऊ द्या, इथून पळत पळत जाऊ आपण रेल्वे गेट आहे, रेल्वे गेटवरून चोपड्या रस्त्याने सीधा आपण घरी चालले जाऊ. मग प्रवीण भाऊ कसे तरी उठले, संपूर्ण अंगाला जखमा, पाऊस चालू आहे, ओले चिंब झालेले, थरथर कापत कापत ते आणि चला आता गत्यंतर नाही, काही जास्त वेळ झाला नाही. आता किती वाजले सीन, आपण 9:15ला जळगावरून गाडी सुटली, त्यांच्याजवळ घड्याळ पण नव्हतं. 10:30 10:45 वगैरे झाले सीन. बस असं चालत चालत यायला लागले. बरंच अंतर गेले, जवळजवळ आता अमरसी टेकडी अगदी जवळच होती. आणि त्यांना अचानक समोर बघतात तर रेल्वे गेट दिसलं. म्हणजे जो चोपडा रस्ता जातो एसटीचा, अमळवरून येतो आणि तो चोपड्याकडे जातो, समोर अमळगावकडे आणि उजव्या हाताला वळला का चोपड्याकडे. रेल्वेचे गेट दिसलं, त्यांना हायसं वाटलं. त्यांना वाटलं बरं झालं, चला आपण गेटपर्यंत पोहोचू, मग काही टेन्शन नाही, एखादी गाडी मिळी नको मिळू, पण आपण रस्ता धरून पुढे पैदल निघून जाऊ. आता गेट दिसलं आणि ते पुढे चालतात आणि काय अचानक घाबरले, समोर कोणतरी पांढरी आकृतीच उभी होती. अरे बापरे, कोण आहे हा? त्याने कोण आहे कोण आहे, त्याने उत्तरं दिलं नाही. ती आकृती हळूहळू पुढे आली, पुढे आली आणि एकदम हसायला लागली. आणि साहेब मला चुकून पडतात का? ओ बाप रे. प्रवीण भाऊला वाटलं आता आपण मी गेलो, तो पागल कसं काय उतरला इथं, हा पागल आता आपल्याला काय करीन, अंधार आहे. आणि हा पागल नाही, हे नक्की पागलचं भूत आहे, पिशाचे आहे. आणि ते समोर येऊन त्याच्यासमोर गाणं म्हणायला लागलं आणि नाचायला लागलं. त्याचे एकच गाणं घडी घडी म्हणायचं, बाकीचे म्हणायचे पिक्चर, पण एक गाणं अगदी जवळ आल्यावर म्हणायला लागला, गुमनाम है कोई बदनाम है. बापरे, हे गाणं का कसं का म्हणतोय, पिक्चरचे गाणं हे पिशाचे.
आणि इतका भेसूर आवाजात तो गाणं म्हणायला लागला आणि समोर यांच्यासमोर नाचायला लागला. प्रवीण भाऊ थांबले. त्यांना वाटलं पळायचं कुठं, पाठीमागे कुठं पळणार, टाकरखळ कितीतरी दूर आहे, पळायला मार्गच नाही. आजूबाजूला उंच उंच भाग होता, म्हणजे खोलगट रस्ता आहे तो रेल्वेचा, आणि आजूबाजूला उंच टेकड्या वगैरेचा उतार, टेकड्याचा भाग, समोर अंबरची टेकडी दिसते. प्रवीण भाऊला एक क्षण वाटलं की आपण आता रेल्वे रुळावरून जायची, कारण तो समोर नसतोय आपल्यासमोर, आणि आपण आता असं करायचं, पटकन वरती चढून द्यायचं उंच भागावर आणि पळत पळत आपण अंबरशी टेकडीकडे जाऊ. पण विचार केला तर अंबरशी टेकडीवर जाण्यापेक्षा आपण पळत गेलो तर रेल्वे गेट समोर येतोय ना, तिथं तर सर्व पुन्हा मोकळं मैदान, सुमसाम आहे सर्व. उलट हा जर तिथं आला तर आपल्याला मारल्याशिवाय राहणार नाही, हे पिशाचे. त्या क्षणी काय कुणास ठाऊक प्रवीण भाऊला एकदम आठवण झाली. हा म्हणतात ना, संकट काळातच देवाची आठवण होते, इतर वेळेस होत नाही. तसंच प्रवीण भाऊला आठवण झाली, अरे बापरे, आता आपल्याला हनुमंतच आपल्याला संरक्षण करेल. मोठ्याने ओरडले, जय श्रीराम जय हनुमान, आणि लगेच हनुमान चालीसा मोठमोठ्याने म्हणायला लागले. थरथर कापत होते, वरून पाऊस चालू, थरथर कापत ते म्हणायला लागले. जय हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात करता बरोबर त्याचं जे पागल होता ना ते तो एकदम थांबला, त्याचे गाणं बंद झालं आणि हळूहळू हळू तो दूर दूर जायला लागला. मग प्रवीण भाऊला चेव आला, मोठमोठ्याने ते हनुमान चालीसा म्हणत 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 चालतच होते. जे होईल ते, आता आपलं मरण अटळ आहे, परंतु हनुमंताचं नाव घेता बरोबर आहे हा दूर दूर पडतोय बस. त्यांना इतका जोर आला, जोर जोरात ते हनुमान चालीसा म्हणायला लागले आणि म्हणत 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 पुढे यायला लागले. रेल्वे गेट अगदी जवळ आला, पण प्रवीण भाऊंच्या अंगात त्राण नव्हता, पाऊस चालू आणि हा हनुमान चालीसा म्हणता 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 पुढे येता तो भूत गायब झाला. बापरे, प्रवीण भाऊला असं वाटलं, खूप आनंदही झाला. प्रवीण भाऊ जोरात पळायचे, पण पाय इतके थकले होते, त्याच्याकडून पाय उचलले जात नाही. कसे तरी धापाटाकी त्या गेटपर्यंत येत आहे आणि धाड दिवशी खाली पडले, एकदम ओरडले जय श्रीराम जय हनुमान, आणि बेशुद्ध झाले. काकूनच ठाऊक गेटमन होता, त्याचं लक्ष गेलं की कोणीतरी ओरडलं जय श्रीराम जय हनुमान. मग काय, गेटमन पळतच आला, त्याच्यासोबत अजून 2-3 लोक होते, ते पळत आले. पाहता तो हा बेशुद्ध, याला उचललं, केबिनमध्ये नेलं, तोंडावर पाणी वगैरे मारलं. थोडा वेळ ते शुद्धीवर आले. त्यांनी सांगितलं की बा असं घटना घडली. हो बापरे, त्याने आम्हाला तर कोणी दिसलं नाही तर पागल वगैरे कोणी जाताना. काही असो, प्रवीण भाऊ म्हणाला की शेवटच्या क्षणी का क्षणा मला हे हनुमंताची आठवण झाली, श्रीरामाची आठवण झाली आणि मी वाचलो. खरंच सर्वांना सांगितलं की बा असं माझ्यावर प्रसंग काय काय घडला, तर सर्वांनी मग त्याला पाणी वगैरे प्यायला दिलं. मग सर्वांनी बुवा आता तुमच्यावरती फार मोठं संकट आलं, तुम्ही संकटातून वाचलेत, ठीक आहे, आता तुम्ही घरी जाऊ नका, थांबा. एका जणाजवळ मोटरसायकल होती, तो म्हणायचे तुमचं घर कुठे आहे, मी तुम्हाला बरोबर घरापर्यंत पोहोचवतो, अजिबात काळजी करू नका आणि तुम्ही एकटे आता पैदल जाऊ नका. का सांगता तो पागल, ते भूत तुमच्या मागे लागलेलं आहे, रेल्वे गेट ते अमळनेर किती अंतर आहे, सिंधी कॉलनी, मग पुढे सुमसाम रस्ता, नदी, कुठेही तो पकडू शकतो तुम्हाला. पिशाच तुमच्या मागे लागलेला आहे, पण हनुमंताचे नाव घेत राहा. बस मग काय, त्यांना पाणी वगैरे प्यायला दिलं केबिनमध्ये, पाणी वगैरे पिलं. मग एकाने त्याला गाडीवर बसवलं आणि बरोबर त्यांना सांगितलं की गाडीवर मागे बसा, पण हनुमान चालीसा तुम्ही चालू ठेवा, बस आपल्यावर काही संकट येणार नाही. आणि प्रवीण भाऊला त्यांनी घरापर्यंत पोहोचवलं. त्या दिवशी पोळ्याची अमावस्या होती. खरंच अमावस्येला ते पागलचे भूत प्रवीण भाऊच्या मागे लागलं होतं. हनुमंताच्या कृपेने, श्रीरामाच्या कृपेने, श्रीरामाच्या कृपेने व हनुमंताच्या कृपेनेच प्रवीण भाऊ वाचलेत. बस त्या दिवसापासून त्यांनी ठरवलं, अशा अमावस्या पौर्णिमा असले तर त्या दिवशी रजा टाकून द्यायचे, पण ड्युटीवर जायचे नाही. बस प्रवीण भाऊ अपडाऊन करायचे, पण त्यांनी नेमके पोळीची अमावस्या आली का त्यांच्या अंगावर काटा यायचा. मित्र हो, खरंच परमेश्वराची खूप कृपा असते. ज्याला अनुभव येतो तोच विश्वास ठेवतो, बाकीचे विश्वास ठेवत नाही. तो पागल होता, मग अदृश्य कसं काय झाला? हनुमान चालीसा आवाज ऐकता बरोबर. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय. जय श्रीराम, जय हनुमान.